आणि असे हे महाराज, बापरे, असं वाटतच नाही सामान्यामधले आणि एक आमच्यातलाच भाऊ, ह्यांचं म्हणजे शब्दात तर वर्णन नाहीच करू शकत. कारण हे सर्वांवरती म्हणजे असं नाही गोर गरीब सगळं, परत जेवणाची सुविधा आणि एवढं पब्लिक सांभाळणं हे शक्य नाही आहे. प्रत्येकावरचं निदान करणं हे कोणालाही शक्य नाही. यांना कशी देवानी कृपा आणि एवढं सर्व काही दिलं आहे, बोलण्याची क्षमता हे सांगण्याच्या पलीकडेच आहे. आणि राहिला पैशाचा प्रश्न, तर आम्हाला असं कळलं होतं की हे खूप पैसे घेतात, पण पैसे घेतात हा गैरसमज दूर करण्यासाठीच मी बोलत आहे. एकही रुपया हे महाराज घेत नाही आणि सर्व काही सुविधा देऊन जर तुम्ही बोलत असाल, जे काही निंदक असतील, पण तुम्ही इथं येऊन बघा, एवढं काही सर्व तुमच्यासाठी करतात ते त्यांच्या स्वतःसाठी काहीच करत नाही. आणि दान द्यायचं असेल तर ते तुमची इच्छा नाही आहे, असं कुठलाही एक रुपया हे घेत नाही.